नमस्कार. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, छत्रपती संभाजीनगर, माॅडेल काॅलेज घनसावंगी, राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या वतीने एकशे चौतीसाव्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे निवडक सुविचार हे संकलित करण्यात आले. हे संकलन महाविद्यालयातील राष्ट्रीय सेवा योजनेच्या स्वयंसेवक विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी केले आहे आणि त्याचे सादरीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून करण्यात येत आहे. यामध्ये पहिला सुविचार असा घेतला आहे, शिलाशिवाय शिक्षणाची किंमत शून्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माणूस धर्माकरिता नाही तर धर्म हा माणसाकरिता आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. यानंतर चा सुविचार आहे, सचोटी आणि बुद्धिमत्ता यांचा संगम झाल्याशिवाय कोणत्याही माणसाला मोठे होता येणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मला माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो, असे मत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नोंदविलेले आहे. यातून त्यांचे पुस्तकाविषयीचे प्रेम दिसून येते. यानंतर मनाच्या शांतीची मौलिकता संपत्ती व स्वास्थ्यापेक्षा अधिक असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. लोकशाही म्हणजे प्रजासत्ताक किंवा संसदीय सरकार नव्हे. लोकशाही म्हणजे सहजीवन राहण्याची पद्धती होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. नशिबामध्ये नाही तर आपल्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
आपणावर होत असलेल्या अन्यायी जुलमाविरुद्ध बंड पुकारल्याशिवाय आपल्याला खऱ्या माणुसकीचे हक्क प्राप्त होणार नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विधान मुंबई येथे सव्वीस मे एकोणीसशे एकोणतीस रोजी केलेले आहे. आपणाला सामाजिक दर्जा समानतेच्या पायावर मिळवायचा आहे. आपली आर्थिक गुलामगिरी नाहीशी केली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे विधान मुंबई येथे चार नोव्हेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी करण्यात आले आहे. स्वाभिमान शून्यतेने जीवन कंठणे नामर्दपणाचे आहे. जीवनाकरिता स्वाभिमान जागृत ठेवा. आपला आर्थिक तोटा असला तरी आपण प्रथम कर्तव्याला जागले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, नाशिक, तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणतीस. जीवन हे मोठे असण्यापेक्षा महान असले पाहिजे. Doctor B R Ambedkar. व्यक्तीला अस्तित्वाची, क्षमतांची आणि सामर्थ्याची जाणीव करून देते ते शिक्षण होय. माणसाने जन्मभर शिकवायचे मनात आणले तरी ज्ञानसागराच्या कडेला गुडघ्याभर पाण्यात जाता येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शिक्षणाविषयीचे हे दोन सुविचार सांगितलेले आहेत. एखादी व्यक्ती वा समूहाला शिक्षण नाकारणे म्हणजे माणूस म्हणून त्याचे अस्तित्व नाकारून त्याच्या क्षमता मारून टाकणे होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शिक्षक हा शालेय असो, महाविद्यालयीन असो की विद्यापीठीय असो, त्याचे कर्तृत्व उत्तुंग आणि विद्यार्थ्यांना अनुकरणीय वाटले पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. शिक्षण म्हणजे व्यक्तीचा मानसिक व बौद्धिक विकास करून आणणारे, सामाजिक गुलामगिरी नष्ट करणारे, आर्थिक विकास साधण्याचे व राजकीय स्वातंत्र्य मिळवण्याचे शास्त्र आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
तांत्रिक आणि वैज्ञानिक प्रशिक्षणाविना देशाच्या विकासाची कोणतीही योजना पूर्णत्वाला जाणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोलकाता येथे चोवीस ऑगस्ट एकोणीसशे चौवेचाळीसमध्ये हा विचार मांडलेला आहे. माणसाला दारिद्र्याची नव्हे तर त्याच्या दुर्गुणांची लाज वाटली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अत्याचार करणाऱ्यापेक्षा अत्याचार सहन करणारा गुन्हेगार असतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. माणसाला दारिद्र्याची नव्हे तर त्याच्या दुर्गुणांची लाज वाटली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा सुविचार दुसऱ्यांदा आलेला आहे. सामाजिक जाणीव हीच आपल्या हक्कांची हमी आहे, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. मला राज्यघटना लिहिताना जास्त कष्ट आले नाहीत, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य उभं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे काढलेले उद्गार आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रसिद्ध असणारा हा सुविचार आहे, तो असा: शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. किताबें खुद चुप रहती है, लेकिन जिसने पढ़ लिया उसको बोलना और लड़ना सिखा देती है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
If I find the Constitution being misused, I shall be the first to burn it. Doctor B R Ambedkar. शिक्षा वह दरवाजा है जिसे खोलकर तरक्की के सारे रास्ते खोल सकते हो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.